लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील तळेगाव नावाचं गाव सध्या चर्चेत आलंय. या गावातल्या 103 शेतकऱ्यांच्या 300 एकर जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा केल्याची बातमी सोशल मीडियावर वाऱ्याच्या वेगाने व्हायरल होतीये. या बातमीमुळे राजकीय वर्तुळातही खळबळ उडाली आहे. केंद्र सरकार वक्फ कायद्यात बदल करण्याच्या तयारीत असल्याचंही बोललं जात आहे. रेल्वे आणि कॅथोलिक चर्च नंतर जर कोणाकडे सर्वात जास्त जमीन असेल तर ती वक्फ बोर्डाकडे आहे. अवघ्या काही वर्षातच वक्फ बोर्डाची मालमत्ता दुप्पट झाली आहे. त्यामुळे ज्या वक्फ बोर्डावरून हा वाद सुरू झालाय त्या वक्फ बोर्डाच्या नावावर एकूण किती मालमत्ता आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर वक्फने काही मालमत्तांवर अतिक्रमण केलंय का आणि केलंय तर किती कोटींची मालमत्ता वक्फ बोर्डाने बेकायदेशीररित्या ताब्यात घेतली आहे, वक्फच्या नावावर सर्वात जास्त जागा कोणत्या राज्यात आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ऐकल्यावर तुम्हालाही आश्चर्य वाटेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. अल्ला आणि इस्लामच्या नावावर धर्मादाय हेतूने दान केलेली संपत्ती म्हणजे वक्फ. देशात एकूण 30 waqf board आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रेल्वे आणि कॅथोलिक चर्च नंतर waqf board हे तिसरे सर्वात मोठे जमिनीचे मालक आहेत. वक्फ बोर्डाकडे 2009 पर्यंत 4 लाख एकर जमीन होती, जी काही वर्षात दुप्पट झाली आहे. सध्या वक्फ बोर्डाकडे 4 लाख एकरपेक्षा जास्त जमीन आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे केरळचे खासदार जॉन ब्रिटास यांनी देशभरातील वक्फ मालमत्तेची एकूण संख्या, त्या संपत्तीचा राज्यनिहाय तपशील तसेच बेकायदेशीररित्या बळकावलेल्या वक्फ मालमत्ता यावर संसदेत प्रश्न उपस्थित केला होता. यावर आता संसदेत सरकारने जे लेखी उत्तर दिलंय त्यातून मोठी माहिती समोर आली आहे. ब्रिटास यांच्या प्रश्नाला उत्तर म्हणून संसदेत सादर करण्यात आलेल्या माहितीनुसार वक्फच्या नावावर देशात 8,72,352 स्थावर आणि 16,713 जंगम मालमत्तेची नोंद आहे. अल्पसंख्याक मंत्रालयाने Waqf Asset Management System of India पोर्टलच्या माध्यमातून ही माहिती दिली आहे. तर 994 मालमत्तांवर वक्फने अवैध अतिक्रमण केल्याची माहिती अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी दिली आहे. वक्फच्या नावावर असलेल्या 994 बेकायदेशीर मालमत्तांपैकी सर्वाधिक म्हणजे एकूण 734 मालमत्ता तामिळनाडूमध्ये आहेत. त्यानंतर ते अनुक्रमे आंध्र प्रदेशमध्ये 152, पंजाबमध्ये 63, उत्तराखंडमध्ये 11 आणि जम्मू आणि काश्मीरमध्ये 10 अशा एकूण 994 बेकायदेशीर मालमत्ता वक्फने बेकायदेशीररित्या ताब्यात घेतल्या आहेत. दरम्यान राज्यसभेत मिथिलेश कुमार यांनी प्रश्न केला की केंद्र आणि राज्य सरकारने 2019 पासून वक्फ बोर्डाकडे किती जमीन हस्तांतरित केली आहे. त्यावर केंद्र सरकारने 2019 पासून वक्फ बोर्डाला एकही जमीन दिली नसल्याचं केंद्रीय गृहनिर्माण आणि शहर मंत्रालयाने राज्यसभेत स्पष्ट केलंय. मात्र राज्यांनी वक्फ बोर्डाला किती जमीन दिली याची माहिती केंद्राकडे उपलब्ध नाही. दरम्यान मंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं की वक्फ कायद्याच्या कलम 51(1)(a) मध्ये वक्फ मालमत्तेची कोणतीही विक्री, भेट, देवाणघेवाण, गहाण किंवा हस्तांतरण रद्द केले जाईल अशी तरतूद आहे. यात लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही आहे की सरकारने यावर्षी ऑगस्टमध्ये वक्फ दुरुस्ती विधेयक सादर केला होता. हे विधेयक चर्चेसाठी संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आलंय. या समितीला पुढील वर्षाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्यात याचा अहवाल सादर करावा लागणार आहे. वक्फ बोर्डाच्या मालकीच्या बहुतांश जमिनीत मदरसे, मशिदी आणि कब्रस्तान आहेत. मात्र आता हा सगळा वाद लातूरच्या शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाने नोटीस दिल्यावरून सुरू झालाय. यावर राज्य वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काझी यांनी वक्फने अशा कोणत्याही नोटिसा शेतकऱ्यांना पाठवलेल्या नाहीत असा खुलासा केलाय. वक्फने कोणत्याही जमिनीवर दावा केलेला नाही. एका व्यक्तीने न्यायाधिकरणाकडे अपील केलंय, त्यालाच फक्त वक्फने नोटीस पाठवली आहे अशी माहिती वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काझी यांनी दिली आहे. मात्र वक्फ बोर्डाच्या या वादाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.